शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा यासाठी आज कोल्हापूरच्या कानाकोपऱ्यातून शेतकरी मोठ्या संख्येनं या ठिकाणी यायला निघालेले आहेत. मला पोलिसांना एक विनंती करायची आहे की कारण नसताना एकतर महामार्ग तुम्हीच रोखलेला आहे आणि मग या महामार्गाच्या ठिकाणी आंदोलन करायला येणाऱ्या शेतकऱ्यांना अडवायचं कारणच काय? आणि म्हणून त्यांना येऊन द्या. कदाचित शासनानं असं सांगितलं असेल की ते येणाऱ्यांची संख्या कमी दाखवण्यासाठी म्हणून तुम्ही जागोजागी जर का शेतकऱ्यांना अडवा असं सांगितलेलं असेल तर माझा पोलिसांना एवढाच निरोप आहे, आम्ही एका क्षणामध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्यांना अडवलेलं आहे त्याच ठिकाणी रस्ता रोको चालू करा असा आम्ही निरोप देऊ शकतो. आणि तसं जर झालं तर ह्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जिथं जिथं तुम्ही शेतकऱ्यांना अडवलेलं आहे, मी बघून आलोय दोन चार दोन चारच्या वर पोलिसांची संख्या नाही आहे. मग हे सगळं आंदोलन हाताळण्याएवढं पोलीस बळ तुमच्याकडे नाही आहे. बरचसं पोलीस बळ पंढरपूरला गेले आम्हालाही माहिती आहे. आणि विनाकारण का तुमचं काम अवघड करून घ्यायला लागलाय? माझं म्हणणं आहे आंदोलन स्थळावर शेतकऱ्यांना येऊन द्या, आम्हाला आमचं म्हणणं मांडून द्या. आजचं आंदोलन हे लाक्षणिक आंदोलन आहे. 2 वर्षापूर्वी केलं तसं बेमुदत महामार्ग रोको आम्ही काय केलेला नाही आहे. तेव्हा इथं येण्यासाठी तुम्ही रोखणार असाल तर हाही आमचा विचार बदलल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि पावसाची पर्वा न करता एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत. मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी महामार्गावरच जाऊन आपल्याला आंदोलन करायचं आहे आणि आंदोलन केल्यानंतर पुढं काय करायचं हे ठरवू. परंतु मी तुम्हाला एक सांगतो की हे सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री वारंवार सांगत होते काय की केवळ सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्येच या शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे, असं नाही आहे. मी येताना सगळे रिपोर्ट घेतले, 12च्या 12 जिल्ह्यामध्ये आज शेतकरी रस्त्यावर उतरलेले आहेत, 1-2 नव्हे. आणि म्हणून आणि याला राजकीय आंदोलन ठरवण्याचा प्रयत्न केला गेला. मला मुख्यमंत्र्यांना एवढंच सांगायचं आहे, मुख्यमंत्री साहेब, या शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्यांची पत्र कोणी कोणी दिली यांची नावं सांगू काय मी? मला वाटतं की मंत्र्यांच्या पासूनच सुरुवात करतो. हसन मुश्रीफांनी दिलेला आहे, आंबेडकरांनी दिलेला आहे, आव्हाड्यांनी दिलेला आहे, अशोकराव मानेंनी दिलेला आहे, यड्रावकरांनी दिलेला आहे, सुधीर गाडगीळांनी दिलेला आहे, सुरेश खाडेंनी दिलेले आहे. हे सगळे सरकारमधले बंडखोर आहेत का?
हे जर आंदोलन राजकीय असेल तर हे बंडखोर आहेत का मग? म्हणजे Shiv Sena Eknath Shinde गट, राष्ट्रवादी Ajit Pawar गट आणि भारतीय जनता पक्ष Devendra Fadnavis गट, सगळ्यांनी या आमदारांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही राजकारण आणायचा प्रयत्न करू नका. हे आंदोलन कुठल्या पक्षाचं नाही, कुठल्या संघटनेचं नाही. हे आंदोलन महापूर आणि जमीन जाऊ नये, महापूर येऊ नये आणि जमीन जाऊ नये यासाठी केलेलं जनतेचं आंदोलन आहे, हे लक्षात ठेवा.
शेतकरी एकजुटीचा.
तेव्हा माझी विनंती आहे पोलिसांना सुद्धा, इथं येण्यापासून कुणाला रोखू नका. आम्ही तुम्हाला निश्चितच सहकार्य करू. तुमच्यावर ताण आहे याची जाणीव आहे, परंतु आम्हाला सविनय पद्धतीनं कायदेभंग करून सरकारला आमच्या भावना व्यक्त करून द्या. कारण जर मुख्यमंत्र्यांनी मागच्या अधिवेशनामध्ये आम्ही गेलो आझाद मैदानावर, त्यावेळी जर म्हटलं नसतं की ह्याच्यापेक्षा जास्त समर्थनासाठी लोक येतील तर हे आम्हाला करावं लागलं नसतं. आज शेतकरी दिन साजरा होतोय, सरकार साजरा करतोय, कारण स्वर्गीय वसंतराव नाईक यांची जयंती आहे आणि तो दिवस गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्र सरकार शेतकरी दिन म्हणून साजरा करतोय. आणि शेतकरी दिना दिवशी शेतकरी जर का रस्त्यावर न्याय मागायला येत असेल तर हे सगळ्यात मोठं सरकारचं अपयश आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून आम्हाला शांततेच्या मार्गाने आंदोलन करून द्या, एवढीच माझी पोलिसांना सुद्धा विनंती आहे. सगळे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.